नफा आणि तोट्याचा किती छान प्रश्न आहे पहा. मार्क प्राइस म्हणजेच काय, छापील किंमत, याच्यावर 15% आणि 12%चं सलग डिस्काउंट दिलं. आता मला सांगा, जेव्हा छापील किंमत असते मार्क प्राइस, याच्यावर 15% आणि 12%चं डिस्काउंट दिलं. 15%चं डिस्काउंट म्हणजे काय, 100 मधून 15 वजा करायचे आणि भागिले 100. 100 मधून 15 वजा केले 85 उरतात, भागिले 100. आणि अजून एक डिस्काउंट दिलं 12%चं, 100 मधून 12 गेले 88 आणि नंतर भागिले 100 ॲज it is. मग काय होतंय, वस्तूच्या विक्रीवर 10% नफा होतोय, म्हणजे खरेदी किमतीच्या 10% नफा. खरेदी किमतीला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉस्ट प्राइस, ज्याला आपण सीपी म्हटलं, त्याच्या 10% नफा. नफा असेल तर 100 मध्ये 10 ऍड करायचे, 110 भागिले 100. आता विचारले पण काय, मार्क प्राइस म्हणजे छापील किंमत भागिले खरेदी किंमत यांचं गुणोत्तर. मग आता मला सांगा, हे 100 आणि 100 कॅन्सल होतील की नाही, बरोबर. आता कॉस्ट प्राइसला मी खाली घेतो, मग इथे मार्क प्राइस तर ऑलरेडी आहेच, कॉस्ट प्राइसला खाली घेतलं, वरती 110 आहे, इथून हा जो 100 छेदामध्ये आहे तो तिकडे अंशामध्ये जाईल आणि 85 आणि 88 जे इकडे अंशामध्ये आहेत तिकडे गेल्यावर छेदामध्ये जातील. आता बघा ना, 11ने डायरेक्ट भाग जातो, 11 10 110, 11 8 88. नंतर मी 2ने भाग लावू शकतो, बेचोक 8, बे पंचे 10. नंतर 100 भागिले 4 मी करू शकतो, 4 एके 4 आणि इथे येणार 25. आता 25 आणि 85 या दोघांना पण मी 5ने भाग लावू शकतो, 5 एके 5, 5 7 35, नंतर इथे 5 5 25. उरतंय काय बघा, इथे 5 उरतोय आणि इथे 5 उरतोय, 5 गुणिले 5 ते येतं 25 आणि 17 एके 17, 25 भागिले 17. म्हणजेच मार्क प्राइस म्हणजे छापील किंमत आणि खरेदी किंमत यांचं गुणोत्तर किती येते, 25 17, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक 1, आणि तेच या एक्झाम्पल मध्ये विचारलेलं आहे. आवडल्यास नक्की लाईक करा.